नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा कधी जमा होणार याची माहिती मीडिया रिपोर्टनुसार आपल्यासमोर आलेली आहे. तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. पी एम किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होण्या होणार होता, परंतु याबाबत कुठलेही अपडेट समोर आलेले नाही. सोशल मीडियावरती याबाबत अनेक अशा अफवा फ पसरवल्या जात आहे. त्यामुळे या ठिकाणी महत्त्वाची सूचना ही तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता सध्या तरी वितरित करण्यात आलेला नाही. याची कोणतीही तारीख राज्य सरकार अंतर्गत जाहीर करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र राज्याचा पावसाळी अधिवेशन सत्तावीस जून रोजी पासून सुरू होणार आहे. यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा केला जाऊ शकतो. हा हप्ता साधारणतः जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाऊ शकते, अशी माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. यासाठी ज्या लाभार्थ्यांना ज्या दोन हजार रुपयाचा हप्त्याचा लाभ मिळालेला आहे तेच लाभार्थी यामध्ये पात्र राहणार आहे व त्या लाभार्थ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.